तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका फ्रेश व्हिडिओमध्ये आणि आज आपण बोलणार आहे एका महत्त्वाच्या विषयावर. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्ही सगळेच जण म्हणजेच तुम्ही लहान असो किंवा मोठे, यूट्यूबवरती फ्री फायरचे व्हिडिओ नक्की बघत असाल. तर मित्रांनो, तुम्ही ते व्हिडिओ मराठीमध्ये बघता की हिंदीमध्ये? याचं उत्तर आहे की तुम्ही शंभर टक्के ते हिंदीमध्ये बघता. म्हणजेच तुम्हाला मराठी यूट्यूबर्स माहितीच नाहीत. तुम्ही कधी यूट्यूबवरती मराठी फ्री फायर किंवा मराठी गेमिंग व्हिडिओ असं सर्च केला आहे का? तर मित्रांनो, नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोकांना माहितीच नाही आहे की यूट्यूबवरती मराठी creators पण आहेत आणि मराठी गेमिंग व्हिडिओ पण आहेत. फक्त याच्याकडे कोणी लक्षच दिलं नाही. तर मित्रांनो, तुम्ही हिंदीमध्ये व्हिडिओज किती आणि कधीपर्यंत बघणार? म्हणजे मी असं म्हणत नाही की आजच हिंदी व्हिडिओ बघायला बंद करा आणि मराठी व्हिडिओ बघायला चालू करा. म्हणजेच हिंदी व्हिडिओबरोबरच मराठी व्हिडिओ बघायला चालू करा. म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की हिंदी व्हिडिओबरोबरच मराठी व्हिडिओ बघावेत, जसे हिंदी creators आहेत तसे मराठी creators असावेत, हिंदी creators जसे वर आलेत तसे मराठी creators वर यावेत. मला असं वाटतं की आपण आपल्या मराठी भाषेवरती जोर दिला पाहिजे, आपल्या मराठी क्रिएटरांना पण एक संधी दिली पाहिजे, ते पण वरती यायला पाहिजेत. म्हणजे शक्य तेवढं, म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं यूट्यूबवरती मराठी गेमिंग व्हिडिओ बघत जा, कारण की आपल्याला पण आपली मराठी भाषा उंचावरती उंच करायची आहे, आपल्याला यूट्यूबवरती पण मराठी भाषा गाजवायची आहे. तर मित्रांनो, जेवढं शक्य होईल तेवढं यूट्यूबवरती मराठी गेमिंग व्हिडिओ बघत जा. आपल्या मराठी बांधवांना पण संधी द्या, ते पण खूप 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 प्रयत्न करत आहेत आणि जास्तीत जास्त कंटेंट पण आणू शकतात. जसे हिंदी कंटेंट्स आहेत तसे मराठी कंटेंट पण येऊ शकतात. तर मित्रांनो, यासाठी मराठी बांधवांना संधी द्या. तर मित्रांनो, तुम्ही दररोज शक्य होईल तेवढे मराठी गेमिंग व्हिडिओ बघा, आपल्या मराठी बांधवांना सबस्क्राईब करा, आपल्या मराठी बांधवांच्या व्हिडिओमध्ये चांगल्या कमेंट्स करा, त्यांच्या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तुमचा एक कमेंट, तुमचा एक लाईक, तुमचा एक सबस्क्रायबर त्यांना एक मोटिवेट मिळेल, म्हणजे ते खूप मोटिवेट होतील, ते अजून प्रयत्न करतील, अजून चांगले चांगले कंटेंट शोधतील आणि तुम्हाला भरपूर एंटरटेन करतील. मित्रांनो, मला या विषयावरती एवढंच बोलायचं होतं. I hope की तुम्ही समजला असाल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांना व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि या व्हिडिओमध्ये हॅशटॅग मी मराठी कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण अशाच एक थडकत्या फडकत्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय.